रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका अपयश असं म्हणता येणार नाही बघा शेवटी पोलिसांच्या माध्यमातून कारवाई झालेली आहे आणि विशेषतः कुठलंही राजकारण न करता ते माननीय अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे ते कार्यकर्ते असताना देखील त्यांच्यावरती दे आम्ही ही कारवाई केलेली आहे याचा अर्थ असा होतो की विरहित आम्ही हे ही कारवाई आम्ही केलेली आहे मी काल देखील म्हटलं होतं की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली गृहिभाग काम करत असताना कोणीही आरोपी असू द्यात कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित असू द्यात त्यांच्यावरती कायद्यानुसार कडक कारवाई केली जाणार नाही नक्कीच आम्ही गृह विभागाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील महाराष्ट्रामधील सगळ्याच विभागाला आम्ही आदेश दिलेले आहेत आता ह्याच्यामध्ये फूड अँड ड्रग डील डिपार्टमेंट ह्याच्यामध्ये आहे ह्याच्यामध्ये एम आय डी सी देखील आहे आणि गृहविभाग अशा अनेक ठिकाणी आम्ही संयुक्त कारवाई करत आहोत अनेक ठिकाणी जिथे औषध प्रशासनाची परवानगी घेऊन एक विशेष औषध बनवायची परवानगी घेतली जाते आणि जागेवरती वेगळंच तिथे कारभार तिथे ल येताना लक्षात येतो आणि म्हणून मला वाटतं अशा कारवाया ज्या वेळेला होत आहेत त्यावेळेस कुठेही ज्यांच्या माध्यमातून हे ड्रग भरवण्याचं चा काम चालू आहे त्यांना कोणालाही सोडलं जाणार नाही त्यांच्यावरती कडक कारवाई ही केली जाईल किंबहुना ज्यांच्या मार्फत हे कोकेन पसरवण्याचं किंवा पेडलर्समार्फत जे पसरवण्याचं काम होतं आहे या पेडलर्सना देखील आम्ही आता हळूहळू त्यांच्यापर्यंत आम्ही त्यांच्या मानेपर्यंत आम्ही पोचतो आहे आणि नक्कीच भविष्यामध्ये महाराष्ट्र हा ड्रग मुक्त झाला पाहिजे ह्यासाठी आमची ही कडक पावलं आम्ही अशीच चालू ठेवू पाऊस मुसळधार होतो मागणी होणार आहे का नाही बघा मान्सून हा कदाचित लवकर येईल असा अंदाज वर्तवला जातोय पुढच्या आता चार दिवस देखील पुन्हा रेड अलर्ट हे कोकण विभागामध्ये दिलेलं आहे अशा वेळेस पेरणी करण्यासाठी अजूनपर्यंत कृषी विभागाला किंवा कृषी विभागाने शेतकऱ्यांना सूचना दिलेल्या नाहीत म्हणून शेतकऱ्यांनी सरकारच्याकडनं शासनाकडनं ज्या सूचना येतात येत आहेत त्याचं त्यांनी पालन करावं त्यांनी थोडी घाई करू नये ॲक्च्युअल मान्सून खरा मान्सून हा कराची थोड्या दिवसाचं नंतर त्याचं आगमन होईल म्हणून थोड्या दिवस कराची थांबावं आणि म्हणून कृषी विभागाकडून ज्या काही सूचना शेतकऱ्यांना येतील त्यांनी त्या सूचनांचं पालन करून तिथे शेती करावी अशी माझी विनंती असते धन्यवाद